पहिल्याच पावसात महाड तालुक्यातील खैरे गावात कोसळली दरड. दरड कोसळल्याने खैरे गावातील नागरिक भयभीत. एम आय डी सी मधील सुरू असलेल्या कंपनीच्या खोदकामामुळे दरड कोसळली, नागरिकांचा आरोप. महाड तालुक्यातील खैरे गावच्या डोंगर माथ्यावरील दरड कोसळली असून नशीब बलवत्तर म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरड गावच्या एका घराच्या जोत्यावर आली असून पहिल्याच पावसात दरड कोसळून घरावर आल्याने गावातील नागरिक भयभीत झाले आहेत. आमचे गाव दरडग्रस्त घोषित असताना आमच्या गावच्या शेजारील एम आय डी सी प्रशासनाने दोन कारखान्यांना जागा दिली असून या दोन कंपन्यांनी डोंगराचे खोदकाम केले, त्यामुळे गावावर दरड कोसळली असल्याचा आरोप खैरे गावच्या नागरिकांनी केलाय.
मागणी आहे, सहा महिने झाले शासनाकडे अशी मागणी आहे की या द- प- दरड कोसळल्याचं गाव आमचं आहे आणि या कंपनीच्या कामामुळं जास्त प्रकारात रात्रंदिवसभर नुसतं काम चालू असताना सुद्धा ठोक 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 ठोक, तरी पण आता पण आठ दहा दिवस झाले काम बंद आहे. हे शासन पण एक पण त- तहसीलदार, कलेक्टर कोणी आमच्या इथं या ब- आम्हाला बघायला, ढुकून बघायला सुद्धा येत नाही. आणि आता हा प- प्रकार घडलाय. आता आता पावसाचा अजून काही ठाम ठिकाणा नाही आहे, सुरुवात आहे. मग आम्ही आता काय करायचं, कुठं जायचं? तहसीलदारांना फोन लावला, ते बाहेर आहेत. मग आम्ही मेल्यानंतर आमचं काय अं, हे कराय, पोस्टमॉर्टम करायला येणार काही लोक?
लक्ष्मण पवार या खैरेगावचा रहिवासी असून आत्ता ज्या पहिलाच पाऊस पडला आजच्या दिवसामध्ये बारा वाजता, त्या पहिल्याच पावसामध्ये जे ही दरड कोसळलेली आहे हे आपण पाहतच आहात. आत्ता हे जे एम आय डी सीने जे जागा दिलेली आहे ग्रोमॅक्स कंपनी की आणि सुदर्शन फार्मा या दोन कंपन्यांना जागा दिली असताना त्यांनी जे ड्रिलिंग ब्लास्टिंग केलेलं आहे त्याच्यामुळे या डोंगराला हादरे बसलेले आहेत. आणि डोंगराला हादरे बसले असताना या पहिलाच पाऊस आज एक तास पाऊस पडला असताना जर एवढी दरड कोसळते तर अजून आज चार महिने जायचे आहेत. या चार महिन्यामध्ये या गावावरती काय संकट कोसळू शकतं हे आप प्रशासनाने लक्षात घ्यावं. आणि आजचं हे जे परिस्थिती आहे ही बिकट परिस्थिती होती, कारण शेजारीच घर असल्यामुळे वरून जे आलेला दगड हा आता तुम्ही पाहतच आहात की शेजारी दगड पडलेला आहे. हा दगड जर त्या घरावरती गेला असता त्या घरामध्ये एक महिला का जेवण करत होती, शशिकला सावंत, ही जेवण करत असताना जर काही अनर्थ घडला असता तर तिला पाहण्यासाठी तिथं कोणीही जागेवरती नव्हतं, कारण आम्ही सर्व कर्मचारी असल्यामुळे तीनचे शिफ्ट कोणाची जनरल शिफ्ट असे हा प्रकार कोणाच्या लक्षात आला नसता.